नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
आपल्या सर्वांना विधानसभेकरता मतदान करायचं आणि त्याच्या निमित्ताने, या सभेच्या निमित्ताने आम्ही तुमच्या सर्वांच्या भेटीला आलेलो. आपले सर्वांचे उमेदवार आदरणीय ज्योतिर्बापू दिलीपबाबा यादव, जिल्ह्याचे शिवसेनेचे अध्यक्ष, माझ्या पक्षाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय निलेश जगताप, आमच्या श्रीकांतजी तामाणे पक्षाचे आमचे नेते माणिकराव, त्यांचे सर्व सहकारी, गावच्या सरपंच ताई, खरं तर ताई मी निवडणुकीमध्ये सरकार नाही, आम्ही तुम्हाला काहीतरी द्यायला येतो, तुम्ही आम्हाला देऊ नये, कारण का आज आम्ही तुम्हाला काही सांगायला आलो. तिथं बसलेल्या सर्व माझ्या लाडक्या माता भगिनी, लाडक्याच चालू आहे ना सगळं, आणि माझ्या तरुण सहकारी, हो राजाभाऊ राम जातील, राजाभाऊ परत आम्हाला म्हणतील की आमचं नाव नाही घेतलं. आमच्या गावचे राजेंद्र शिंदे जुने माझेच आहेत, ते टेन्शनमध्ये, मी टेन्शनमध्ये नाही, आमच्यावर दबाव आहे आणि दबावामुळे आम्ही अजून आम्हाला गावात सगळ्या अडचणी आहेत, त्याचा खुलासा आम्ही वेळोवेळी करू. दीपक बसलेला आहे, मला वाटलं तू पण उडाला, तुझे फोटो मी बघत होतो कुठं कुठं, तू पॅकेजला वाढला नाहीस त्याबद्दल मी तुझे आभार मानतो. काय तालुक्या एका वेगळ्या दिशेने चालला, पैशाच्या जोरावर सत्ता काबीज करायचा प्रयत्न काही मंडळी करून राहिले, त्याच्याबद्दलही मला काही वाईट वाटत, पण मग इथं अनेक तरुण मंडळी बसलेली आहे, त्यांची इच्छा आहे कुठेतरी ग्रामपंचायत सदस्य हो का नाही? ताई झाला, मागच्या बहिणींना पण वाटतं आम्ही कधीतरी ग्रामपंचायत सरपंच होऊ. काही ना त्याच्या पुढच्यांना वाटतं की आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीला जाऊ, मार्केट कमिटीला जाऊ. आणि जर तुमच्याकडे पैसेच नसतील आणि पैसे ज्यांचे आहेत तेच जर निवडून येणार असेल तर सर्वसामान्य कुटुंबातले लोक निवडून जाऊ शकतात का? कधीच जाऊ शकत. आणि म्हणून पैशाचं राजकारण न करता विचारांचं राजकारण या तालुक्यामध्ये तुम्हा आम्हा सर्वांना करायचं आहे. आणि मोदी साहेबांनी कालच सांगितलेलं आहे, महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे. काल तुम्ही सर्वांनी टीव्हीवर अख्ख्या देशाने, राज्याने, महाराष्ट्राने, तालुक्यांनी, सगळ्या गावांनी बघितलं.
कारण का मोदी 21 जे उमेदवार होते त्याच्यात बापू होते. मी तर लांब होतो, शेवटच्या खुर्चीवर होतो, मला लांबनं दिसत होतं मोबाईलवर, लांबनं मी एवढं बघत होतो ते 2 किलोमीटरची सभा मला पासच दिला नाही पक्षाने माझ्या, ना तो गाडी दिली ना तो काहीच दिलं नाही. पण आम्ही आपलं गेलो मोदी साहेबांच्या प्रेमापोटी. आणि मी कुणाचा बांधील नाही, मला कुणाचा पॅकेज नाही, मी प्रामाणिक माणूस आहे, राजाभाऊला माहिती. मी फाटका असला तरी नेटका आहे आणि प्रामाणिक काम करणार. मोदी साहेबांनी सांगितलं त्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदेच्या माध्यमातून आपल्याला राज्य करायचं, आपली महायुतीची सत्ता आणायची. माझ्या आधी आता कोणीतरी सांगितलं एक मताने अटल बिहारी वाजपेयींना पंतप्रधान पदावरून पाय उतार व्हावं लागला होता. तशी पाळी ह्या देशामध्ये येऊ नये, या राज्यामध्ये येऊ नये आणि महायुतीचं सरकार जर आलं नाही त्यांच्या माझ्या माता भगिनींचा खूप मोठा अर्थ निर्माण चालू आहे ना सगळं. निवडून आलो होतं त्याच्या डबल. हा म्हणजे आमचे देवेंद्र भाऊ एकनाथ शिंदे जर नाही बसले तिथे तर कुठं देणार ना. आमचे खिसे फाटलेले आहेत, सगळ्या गावाला माहिती. माझ्या खिशातले पैसे असते तर मी निवडणुकीलाच उभं राहिलो असतो. माणिकराव तुझ्या असतात तुम्ही आमचे कार्य, माणिकरावांचे वडील माझ्याबरोबर पायी चालायचे. माणिकरावांचा सगळं शिक्षणाचा खर्च बाबा जाधवरावांनी केलेला आहे, देवाच मी तुम्हाला सांगतो, त्यांनाही ते कबूल आहे. कारण का ती खूप प्रामाणिक माणूस होता, खूप सज्जन माणूस होता. माझ्यावर पायी पायी चाललेले आहेत आणि मला खूप ते आदरणीय, खूप आदरणीय माझे. जरी दिसले नसले तरी अनेक सिंगापूर फार मला वाघापूर चौफुलेत डोंगरात खाली सोडायला आले, तुम्ही गाडी परत त्यांना पाठवलं. 2 दिवस माझ्यावर मुक्कामाला होता. आठवण झाली की डोळ्यात अश्रू येतात. अशी प्रामाणिक माणसं श्रीकांतजी ताम्हाणे या तालुक्यात. काही जण आता आमच्या वडिलांचे फोटो लावून काम करतात. मुंबई राम बगल में या गावामध्ये काही जणांच्या फोनवर डीपीवर आमच्या वडिलांचे फोटो आहेत. पण माझे वडील एक आदर्श पुरुष आहेत, हे लक्षात घ्या. प्रभू रामचंद्र सारखे एक वचनी एक पत्नी, ते सगळं अनुकरण करा आणि गुमराह लोकांना करू नका. हे मी सांगायला, जे जाधवराव कुटुंबाचे झाले नाही ते कधी समाजाचे होऊ शकत नाही, हे मी तुम्हाला आज इथं सांगतो. दादा जाधवरावचा डीपीवर फोटो ठेवला म्हणजे दादा जाधवराव होत नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. त्याच्याकरता दादा जाधवराव सारखं निस्वार्थीपणे काम करावं लागतं, चारित्र्य सांभाळावं लागतं, सर्व काही सांभाळावं लागतं. आणि याच भागातला तो माणूस आहे. म्हणजे त्याला असं वाटतं की ते गुमराह करायचं. ही संपूर्ण राज्यामध्ये ही सगळी नीती चालू आहे आणि ही अशी चालली नाही पाहिजे. आणि मग अनेक शेतकरी कुटुंबाकरता, महिलांकरता, तरुणांकरता अनेक गोष्टी महायुतीच्या माध्यमातून या राज्यामध्ये झालेल्या आहेत. दिवेला आम्हाला IT park करायचं आहे आणि त्याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. आज संपूर्ण लक्ष दिव्याकडे आहे. दिव्यात काय होणार आहे मला माहिती आहे. पैशाच्यामुळे माझे सगळे सरपंच गेले, सोसायटीचे चेअरमन गेले, सर्व काही गेले. पण माझ्या तेवढी धमक अशी नवीन पारखी चोरटी पोरं घेऊन क्रांती करू आम्ही. काय करू? नवीन क्रांती करू. लोक निसर्गाचा नियम आहे की वर असतात ते खाली जातात, खाली असतात ते वर जातात. नेहमी निसर्गाचा नियम आहे. ती परिस्थिती नसती, परिस्थिती बदलत असते. आणि तुम्ही तरुणांना ही तर आज तुम्ही सर्व तरुण बसलेला आहे, तुम्ही काहीतरी आशेने की आम्ही उद्या आपल्या गावाचा ग्रामपंचायत सदस्य काहीतरी होऊ. आणि म्हणून पैशाला जुगारून आपल्याला महायुतीला मतदान करायचं, बापूंना त्या विधानसभेत पाठवण्याकरता पूर्ण प्रयत्न करायचा. खरं त्यांनी बोलणार ना खूप सर्दी झाली. बायकोचाच आता फोन आला होता. तिला म्हटलं डॉक्टरकडनं गोळ्या दे, तीच बोलत होते. ते डॉक्टर म्हटले इथल्या स्थानिक डॉक्टरला दाखवा. आता मला तपासणारा डॉक्टर अजून जन्माला यायला, कारण का मीच प्रत्येकाला तपासत असतो आणि मी तपासतो. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो, आपण सर्वांनी, नाहीतर तुम्ही बघत बसता फुल कुठे कमळाचं, कमळाचं फुल या तालुक्यात नाही. या तालुक्यात धनुष्यबाणाला मतदान करायचं आहे.